बातमी. मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये एक लाख पन्नास हजारची अफरातफर. मतदार खूप मोठ्या विश्वासाने आपला लोकप्रतिनिधी निवडून देतो, परंतु लोकप्रतिनिधी सर्वसामान्य मतदारांची फसवणूक करून निवडणुकीसाठी झालेला खर्च शंभर पटीने कसा वसूल करण्यात येईल, केवळ याच नादात तो आपल्या मतदाराला ढाब्यावर ठेवून विकासाच्या नावाखाली प्रशासनाच्या मदतीने भ्रष्टाचारच्या पैशाने आपली तिजोरी भरून घेतो आणि प्रशासकीय अधिकारी टक्केवारीच्या आशेने या गुन्ह्यात सामील होतो आणि प्रशासनाच्या मदतीशिवाय कोणताही लोकप्रतिनिधी जनतेचा पैसा अफरातफर करण्याची धाडस करणार नाही. अशीच एक माहिती ग्रामपंचायत कामती बुद्रुकची हल्लाबोल मराठी न्यूजच्या माध्यमातून आपल्या समोर घेऊन येत आहोत. दोन हजार तेवीस साली झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत सरपंच पदाचे दावेदार सौभाग्यवती स्वाती संतोष पवार यांचे मिस्टर संतोष पवार यांनी घंटागाडीच्या किमतीत दीड लाख रुपये अफरातफरची चर्चा लक्षात घेत कनिफनाथ एंटरप्राइजेस कंपनीकडे घंटागाडीच्या किमतीबद्दल चर्चा केली असता कंपनीकडून संतोष पवार यांना घंटागाडीचे कोटेशन देण्यात आले. त्यामध्ये घंटागाडीची मूळ रक्कम पाच लाख बहात्तर हजार तेहतीस रुपये नव्वद पैसे आणि अठरा टक्के जीएसटी सहित सहा लाख पंचाहत्तर हजार रुपये घंटागाडीची एकूण रकमेचा कोटेशन कंपनीने दिला आहे. परंतु ग्रामविकास अधिकारी दयानंद पवार यांनी कनिफनाथ एंटरप्राइजेस कंपनीच्या I C I C I बँकेत खाते क्रमांक झिरो नऊ आठ सहा झिरो पाच डबल झिरो आठ पाच तीन नऊ या खात्यात आठ लाख पंचवीस हजार रुपये रक्कम अदा करण्यासाठी पंचायत समिती मोहोळ यांच्याकडे परवानगी मागितली आहे. कंपनी घंटागाडीसाठी संपूर्ण मोहोळ तालुक्यात एकच रक्कम सहा लाख पंचेहत्तर हजार रुपये सांगितले आहे आणि त्याच कंपनीच्या नावाने बँक खात्यात आठ लाख पंचवीस हजार रुपये अदा करण्याची परवानगी पंचायत समितीकडे कशी मागण्यात आली? या विषयाची माहिती ग्रामविकास अधिकारी दयानंद पवार यांना फोनवर विचारले असता पवारकडून थातुरमातुरची उत्तरे देत फोन कट करण्यात आले. सरपंच, ग्रामविकास अधिकारी, पंचायत समिती मोहोळचे अधिकारी किंवा कनिफनाथ कंपनी या चौघापैकी घंटागाडीच्या नावाखाली लुटलेली एक लाख पन्नास हजार रुपये रक्कम कोणाच्या तिजोरीत गेली, एक रहस्य आहे.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
अल्ताफ शेख आहे.
बोला, हाय नंबर विसरलो नाही तुम्हाला, हाय माझा नंबर असतोय.
हाय काय?
बोला की.
अ, काय नाही, घंटागाडीला घेऊन एक अ, विषय चर्चेत आहे
हम्म.
की दीड लाख रुपयाचा तफावत आहे म्हणून.
नाही नाही नाही, आम्ही ते बीड केलंय. आम्ही काय ते अं, म्हणजे असं दुकानात विकत घेतली नाही ती.
हम्म, हम्म, हम्म.
टेंडर आहे की ते.
टेंडर आहे ना?
हम्म.
अच्छा. कोटेशन कितीचं असेल त्याचा?
ते बघून सांगतो, माझ्या आता काय तेवढं लक्षात नाही, आठ लाख पंचवीस हजार काहीतरी आहे.
आठ लाख पंचवीस हजारचं कोटेशन आहे.
हम्म.
हो का?
बरोबर, तेच चर्चा चालू होती, ते ते तुम्हाला जरा विचारावं म्हणलं काय नेमकं.
हम्म. आठ लाख पंचवीस हजार ते काय आम्ही काय हे घेतलं नाही, दुकानात घेतलं नाही, त्याला काय टेंडर फ्लॅश केलं तर आम्ही कोटेशन ते पुन्हा घेतली.
हां हां हां. टेंडर फ्लॅश करून घेतलं काय?
हम्म.
मग ते टेंडर कोणी घेतलं होतं?
कनेक्ट एंटरप्राइजेस काय तर नाव आहे.
काय?
Connect enterprises.
क काय नाव काय समजलं नाही.
व्यक्तीशी आपण बोलत आहात त्याने आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आपकी कॉल को होल्ड पर रखा है। कृपया लाइन पर बने रहें। The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line.
Hello.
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 हां, हॅलो.
सर, तुम्ही गार्बेज ट्रकची एन्क्वायरी केली आहे का?
हां, घंटागाडी.
हो हो.
हो, काय करायचं होते त्यासाठी बघितलं.
काय सर?
त्यासाठी चेक करत होतो.
कसली सर एन्क्वायरी, म्हणजे गव्हर्मेंटसाठी आहे का पर्सनल?
नाही नाही, गव्हर्नमेंट, आपलं ग्रामपंचायतसाठी पाहिजे होती.
Okay okay. कोणती, टाटा एस का दुसरी एखादी?
टाटा.
टाटा एस ना?
हो.
डिझेल की petrol?
Diesel.
Okay. Tata Ace diesel जी आहे ना ती सहा लाख पंच्याहत्तरमध्ये सगळं इन्क्लूड करून जाते ग्रामपंचायतसाठी.
सहा पंच्याहत्तरमध्ये का?
हां हां, ऑल इन्क्लूड आहे.
टोटल पूर्ण त्याच्यामध्ये येणार?
हां हां, सगळं त्याच्यात येईल सर.
बरं, एक्स्ट्रा काय लागणार नाही?
तुम्हाला कुठं लागणार आहे? लोकेशन काय आहे?
लोकेशन मोहोळ तालुका.
आ?
मोहोळ तालुका.
मोहोळला आहे का? मोहोळला आम्ही सर आत मोहोळ म
मोहोळ तालुका. मोहोळ तालुक्यामध्ये गाव आहे. तो मोहोळ आहे का?
काय आहे लोकेशनचं नाव काय आहे?
लोकेशन कामती.
काय काय?
कामती.
कामती?
हो.
कामतीला तर सर आता आम्ही एक गाडी केली, म्हणजे एक गाडी आता देतोय आम्ही कामतीला.
नाही, हे दुसरी कामती. हो, दोन कामती आहेत इथं.
दोन कामती का? ओके.
हो.
कामती बुद्रुक आहे ना, तिथला आता ऑर्डर घेतली आहे.
हां.
बस आता दोन तीन दिवसात गाडी भेटेल त्यांना.
दिले का तुम्ही? दिले का त्यांना?
बुक केली सर, कारण आम्ही ना मोहोळमध्ये ऑलरेडी दिली एक गाडी आता मागच्या दोन महिन्यापूर्वी.
त्यांना कोणती दिली आहे मॅडम?
पोखरापूर आहे ना.
नाही नाही, कामतीला कोणती दिली आहे?
कामतीला सर टाटा एस डिझेलच बुक केलेली आहे. आता त्यांचं टेंडर ओपन झालं आचारसंहितानंतर आणि आता तीन चार दिवसात आता गाडी भेटेल त्यांना.
हां हां हां. असं का? त्यांनी काय रेटची घेतली?
काय काय?
त्यांना दिलेली काय रेट आहे ती?
सेमच आहे, सहा पंच्याहत्तर रेट आपला सगळ्या ग- ग्रामपंचायतसाठी सारखाच आहे सर.
असं आहे का?
हो हो.
त्याचं हे वेट वेट किती आहे लिमिट?
मी तुम्हाला कोटेशन पाठवते वाटलं तर.
हो, चालेल मॅडम, पाठवा.
कारण आहे ना, आधी पोखरापूरला दिले आम्ही एक महिन्यापूर्वी.
हां.
पोखरापूरची दिल्यानंतर मग कामती बुद्रुकचे सर आहेत ना, त्यांनी पाहिली आणि मग त्यांनी बुक केली. आणि तुम्हाला काही असेल ओळख ओळख असेल कामती बुद्रुकला तर तुम्ही दयानंद पवार सर आहेत ना, त्यांच्यासोबत बोलू शकता.
हो. हो हो, शेजारीच आहे आम्ही दोन्ही गा कामती.
हां, मग त्यांनीच बुक केलेली आहे. पवार सर आहेत ना दयानंद, हां हां, त्यांनीच केली आहे.
हो हो हो.
त्यांना सांगा मयुरी पाटील मॅडमांचा फोन होता असं, म्हणजे ते ओळखून घेतील.
हो चालेल. मग त्याचं त्यांनी जे घेतले त्याचंच मग कोटेशन पाठवलं तर बरं होईल मला.
नाही, मी पाठवते कोटेशन. बुद्रुक ना फक्त? नाही, फक्त कामती, सॉरी, फक्त कामती.
नाही, खुर्द. कामती खुर्द. कामती खुर्द.
कामती, एक मिनिट मी नाव नोट करते. <coughs> कामती खुर्द.
खुर्द.
ठीक आहे ठीक आहे, मी पाठवते सर तुम्हाला कोटेशन.
हो हो.
डिझेलचं पाठवू ना?
हो हो, तेच पाठवा.
ओके ओके, पाठवते.